नमस्कार, Shrisha Nikam YouTube चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर मी आणि हे चाललो आहेत रायबाकडे आणि निघालो आहे ते कशासाठी तर ते तिथे गेल्यानंतरच सांगते. पण आता तर मला ही गोष्ट घ्यायची आहे, ती म्हणजे हा रायबाचा खाऊ. तर छान असा शिजलेला आहे, अजून एकदम असा गरम आहे. तर हा थंड होईल तसा घट्ट पण येतोय. तुम्ही असा झाकून ठेवलेला म्हणजे छान असा तो उमलेल. आणि आम्ही रायबासाठी हे दोन डबे केलेले आहेत म्हणजे खाद्य नेण्यासाठी.
किती माप घेतली?
हे अर्धा किलो खाद्य आहे.
आणि पाणी?
पाणी 1 लिटर आपण सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे थोडंसं लिक्विड आहे कारण अजून गरम आहे. आणि बऱ्याच कमेंट यायला लागल्या ह्या खाद्यासाठी की ऑनलाईन खाद्य भेटेल का.
खिरीगत वास येतोय का नाही?
असं वाटतं ना खीर तयार झाली आणि आता खाऊया.
कुठली डाळीची काय कसली म्हणायचं?
नाही, खपली गव्हाची डाळीची.
हा, खपली गव्हाची. खपली गव्हाची.
तर रायबाचं आता खाद्य तयार झालेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी वतून ठेवते म्हणजे ते जास्त असं सुकणार नाही, नंतर घासताना पण त्रास नको. चला आपण आता पोहोचलेलो आहे शेतामध्ये. आणि जसं की तुम्ही बघू शकता इथं रायबा नाही, कारण रायबाला पलीकडच्या साईडला बांधून ठेवलंय, त्याचा खाऊ सुद्धा इथं ठेवलाय. आणि इथं त्याची मम्मी मावशीच आहेत. आणि आत्ताच ह्यांनी मंगीला धुवून काढले. तर कसं रायबाला थोडंसं पळायचंय. आणि ज्यावेळेस आपलं हे शेत मोकळं होतं त्यावेळेस इथं म्हणजे फाटी केलेली आणि तिथंच रायबा पळायचा, थोडंसं त्याचं अंग मोकळं करायचा. पण आता इथं झालेली आहे लागण, त्यामुळे ह्यांनी एक वाट शेअर केलेली मागच्या वेळेस जिथं रायबाला चालवायला नेतात ती, तर त्याच वाटेवरती आज ह्यांनी त्याला नेणार आहेत पळवण्यासाठी. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, मी तिथे जाऊनच सांगते की रायबा म्हणजे आज रायबा काय करणार आहे ते. तर इथं ही अशी आपली झाडं आणि बघू शकता थोडा पाऊस पडून गेल्यानंतर पूर्ण सगळा बदल झालेला आहे. आणि ह्यांनी जसं सकाळी रायबाला थोडंसं बाहेर बांधतात तर बाहेर सुद्धा बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे दाखवते कुठं बांधून ठेवलंय ते. तर ही श्रीषाची स्कूल बस, तर श्रीषाची स्कूल बस इथंच असते.
बाबा
आणि इथं रायबाला बांधून ठेवलंय, रायबाला पळवायला न्यायचंय. तर इथं अमोल भाऊजी आणि रणजित भाऊजी आलेत. त्याला मुरकी बांधली की काय होतंय कुणास ठाऊक.
खाली थोड्या गोष्टी सोडा, गोष्टी सोडा. ऐकते अरे ऐकते ती गोष्ट. काय माहिती सोडल्या नाही दोन तीन तिकडे. हा बा इकडे राय बा इकडे.
ओ मोबाईल नेताय ना?
मी जाऊ काय घरी? हा हे धरा की ओ.
ए थांब, आलो.
जावा तेच नाही, मी जाते.
आंबल्यात धर दा, दोरी धर. चला दोरी धर की रे. माग तर नाही घेत, चल.
मग तो झोपला पाहिजे.
रे कसा आहे? अरे सोडू नको, खुयाला आवड्या जायस काय? इधर इधर आंबले.
झाली.
अरे
अहो बाबा
एवढं पळतोय मी.
लासा कशा फिरवतो. आणि मग तो झोपाय नको.
बास काय एवढं? बास झालं. सांगते काय मला फरकाडत नेतंय खाली.
तुला जाऊ वाघा.
तर काय
मग शिकलोय याला.
मका मका आता ह्यो गेला काय काय करणार? घरी आंबले तिथे मूर्ती बिरकी धर.
सोडू धरतो, थांब की.
तो गेला डायरेक्ट म्हशीकडे जातो.
हा घालणार आहे बघ.
हा रायबा सोडा नाही रांजा मी.
दिल का खाली झोपवर?
हा
याला सवय लावायची, खाली झोपाय नाही.
धरा बाबा कोणी पण.
हा घालणार आहे की मी.
हो तो मी काय करू फार पड
हा म्हटलं की बरं आहे बा, म्हटलं की सवय लावली पाहिजे ना. इधर झाप घालतोय बघ कसं जातो.
धरी तर.
धर.
ए थांब, सोडू नको मी गेल्याशिवाय. ए सोडू नको, थांब राजा, थांब, सोड. हो हो हो. ए जात शेडत.
नाही नाही, पोराचं पाहिजे रायबा.
बोलू पोरा जरा.
तू सू करतोय का बघ एवढं शेकडा पाहिजे का?
चला मला घ्या. हे रे.
हो का? नाही नाही नाही.
चालू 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 पाहिजे शाळेत.
अरे ही माग नाही की.
आलाय त्या बापावर चालाय.
माग नुसतं पाठी हा हा. बाबा त्याला बाजूला कधी चालायचं.
खात्याचं टायमिंग जेवायचं शाळेत.
टायमिंगच आहे रे, आज पळवा नाही, पळवायचं म्हणून का चाललं नाही.
आणि धुतलं की जरा गुलाल इथं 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 ठेव पुढे एखादा.
आहे.
तर मी रायबा गेल्यानंतर तुम्ही बघितलंच, ह्यांना मी विचारलं की मी जाऊ का घरी, आणि मी घरी आले सुद्धा, कारण श्रीषा झोपून उठलेली, तिचं आवरायचं होतं. आज रविवार म्हटल्यानंतर ती उशिराच उठते, तर तिचं आवरायचं होतं, तिचं आवरून झालं. आणि आता फायनली काम चालू आहे ते म्हणजे भाकरी बनवण्याचं, कारण श्रीषाला खायचं आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवते श्रीषाला कोणती आमटी खायची आहे ती. तर श्रीषाला वांग्याची आमटी, त्याचबरोबर तिची फेवरेट ही अशी नुसती फ्राय भेंडी, आणि त्याचबरोबर गरम गरम भाकरी पाहिजे तिला. तर आता मी भाकरी करत आहे आणि भाकरीला आता पाणी लावून उलटी केलेली आहे. आणि म्हटलं रायबानंतर ज्यावेळेस मी तुम्हाला म्हणले की त्याला चालवायचं होतं, कारण बरेच दिवस झालं पावसामुळे चालणं त्याचं झालंच नाही, वातावरणाचा तर काही भरोसा नाही. तर ह्यांनी त्याला नेलं चालवायला. मग मी शेडामधून घरी आले आणि घरी आवरायला चालू केलं, जसं की सकाळची कामे प्रत्येक लेडीजला असतातच, तशी मला सुद्धा. तर आता मी माझ्या भाकरी करून घेते आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघितला असेल आणि बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि जेवढे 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 जण व्हिडिओ बघतायत तेवढी सगळीजण या जेवायला.